नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनियुक्त खासदार श्यामकुमार बर्वे यांचे हिंगणा नगरीत भव्य स्वागत. रामटेक लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार नवनियुक्त श्यामकुमार बर्वे, खासदार बर्वे यांना हिंगणा विधानसभेमधून सर्वाधिक मते मिळालेली आहे. महाविकास आघाडीकडून विजय रॅली काढण्यात आलेली आहे. खासदार श्यामकुमार बर्वे यांचे वानाडोंगरी हिंगणा येथे विजय रॅलीमध्ये भव्य स्वागत करण्यात आलेले आहे. नवनियुक्त आमदार बर्वे यांनी आंबेडकर चौकातील तथागत भगवान गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, संत रविदास महाराज, भोलेशाह दर्गा, छत्रपती शिवाजी महाराज यांना माल्यार्पण करून त्यांची पूजा करण्यात आली व त्यांना नमन करण्यात आले. विजय रॅलीचे नेतृत्व माजी मंत्री सुनील केदार, माजी मंत्री रमेशजी बंग, माजी आमदार विजय घोडमारे यांनी केले. या विजय रॅलीमध्ये जिल्हा परिषद अध्यक्षा मुक्ता कोकाटे, उपाध्यक्षा कुंदा राऊत, जिल्हा परिषद गटनेते दिनेशजी बंग, सभापती मिलिंदजी सुटे, राजकुमार कुसुबे, अहमदभाई शेख, प्रकाश नागपुरे, उत्तम कापसे, जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा रश्मी बर्वे, माजी सभापती उज्ज्वला बोडारे, भारती पाटील, वृंदा नागपुरे, बबनराव आवाडे, सुनील बोंदाडे, वसंतराव इटनकर, विष्णू कोल्हे, शशिकांत थोटे आणि हजारो कार्यकर्ते यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा।
विजय रॅली कार्यक्रमाचे संचालन पत्रकार लीलाधर दाबी यांनी केले, तर प्रस्तावना दिनेश बंग यांनी केली. आभार संजय जगताप यांनी मानले.